नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहेत सगळ्या माझ्या मैत्रिणी? बऱ्या आहेत ना? तर झालं का जेवण? दुपारची वेळ झाली, आता वाजलेत दोन वाजलेत. तर मस्त अशी ऊन पडले आणि मिरच्या पण आपल्या चांगल्या वाळल्यात. तर इकडं चाललंय माझं मिरची निवडायचं काम. इकडं अशी चाललंय मिरची निवडायचं. एवढी निवडली, इकडे ही निवडलेली आहे आणि अजून एवढी निवडायची. चांगली अशी वाळली मिरची अशी लगेच तुटते, देठ पण लगेच तुटते ती. म्हणलं एक आठवडा झाला व्हिडिओ नाहीत काय नाहीत. तर व्हिडिओ म्हणजे का, आर्यन आपला आजारी, त्याला ॲडमिट केलं होता दवाखान्यात. त्याला तापच येत होता, दोन तीन दिवस तापच राहत नव्हता, त्याच्यामुळं त्याला ॲडमिट केलं होता. त्यामुळंच काढले नाहीत व्हिडिओ काय नाहीत. म्हणलं आपलं आर्यन आज गेला शाळेत, आज आहे ती व्यवस्थित. आज आठ दिवसात आज शाळेत गेलाय. ही पण ओरल परीक्षा, ओरल आहे त्याच्यामुळं घालवलं. आता बरं वाटतंय त्याला, पण दोन तीन दिवस त्याला भरपूर ताप होता. त्याच्या टॉन्सिलच्या गाठी पण सुजल्या होत्या आणि त्याला तो प्रॉब्लेमच आहे टॉन्सिलचा, त्याच्यामुळं तो शाळेत ना आलं की सुरू झालं ना. आ शाळेत ना आलं की लगेच बॅट बॉल काढली की लगेच खेळायलाच. खाल्ल्याला पण जिरत नाही, खाल्लं की लगेच गेलाय. आहे की नाही आर्यन? तू आर्यन चाललंय आता. ही थोडीशी राहिली, म्हणलं आता टाकते निवडून. आणि असू द्या, तुम्हाला मसाला कुणाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा ह्या नंबरवर. आपला नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट. या नंबरवर ऑर्डर करत जावा. आपला मसाला आपला घ मसाला घरपोच येणार आणि चांगला मसाला आहे आपला घरगुती, आपला गावरान पद्धतीचा. एकदम भाज्या मस्त होत्या, सगळ्यात चांगल्या होत्यात भाज्या. तुम्हाला तर दाखवते भाज्या कशा होत्यात आपल्या, एकदम तरीही ती ऑर्डर टाका आणि मागवा, एकदम एकदा मसाला मागवा, तुम्हाला कळेल एकदा मागितल्या मसाला आपला कसा आहे. एकदम छान आणि चविष्ट, सगळे तरीबाज आहे. तर मागवा मसाला आणि असा स्वच्छ निवडून देठ काढलेला आणि चांगल्या क्वालिटीचे सगळे मसाले आपल्या मसाल्यात जातात आणि आपला क्वालिटीचा मसाला आपला एकदम तयार खायला स्वादिष्ट लागतो. तर टाकत जावा ऑर्डर आणि कसे वाटते व्हिडिओ पण सांगत जावा. असं साधं आपलं व्हिडिओ असतात, जास्त ही पण नाही, आपलं घरगुती आपलं छान असं छोटंसं. तर असू द्या, टाकत जावा व्हिडिओ, हे सॉरी, टाकत जावा कमेंट कसे आहेत व्हिडिओ असतात ती. आणि एकदा मसाला घेऊन बघा, एकदम छान मसाला असतो आपला. आणि टाका मग ऑर्डर, कसे वाटते व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.